फ्रेंड्स, मंजुषाज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पुरी भाजी आणि सोबत असणार आहे सगळ्यांच्या आवडीचं असं श्रीखंड. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता मी आता एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये मी 4 बटाटे घालून घेतली आहे. त्यानंतर बटाटे घालून आपण थोडं पाणी घालणार आहोत. पाणी घालून आता 3 ते 4 शिट्ट्या करून आपण बटाटे उकडून घेऊयात. आता आपण एकीकडे बटाटे उकडायला ठेवले आहेत कुकरमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी एका ताटामध्ये पीठ काढून घेतलं आहे पुऱ्यांसाठी. तर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करून घेऊयात आणि त्याच्यानंतर थोडंसं ओवा टाकून व्यवस्थित मळून घेऊयात. जर तुम्हाला इथे थोडासा रवा ॲड करायचा असेल तर करू शकता, त्याने पण चांगली चव येते. तर चला तर मी आता पीठ मळून घेते पुऱ्यांसाठी. इथे मी माझ्या अंदाजानुसार पीठ घेतलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे ॲड वगैरे करू शकता. अशा प्रकारे पीठ आपलं इथे मळलेलं आहे. तर थोडंसं तेल ॲड करून व्यवस्थित मळून घेऊयात आणि 5 ते 10 मिनटापर्यंत आपण भिजून द्यायचं आहे ह्याला. त्यानंतर आपण इथे बटाट्याच्या भाजीची तयारी करणार आहोत. चला तर आपण आता भाजी करायला घेणार आहोत. इथे मी बघू शकता भाजीसाठी एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, एक मीडियम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे. इथे 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. इथे 2 मिरच्या घेतल्या आहेत चिरून आणि इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. मोहरी टाकून घेऊयात. इथे जिरा आणि मोहरी फुलली आहे आपली, त्याच्यामध्ये कढीपत्ता, त्यानंतर इथे आपण कांदा पण टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हलवून घेऊयात. इथे आपला कांदा व्यवस्थित परतला आहे, त्यामध्ये आपण आता लगेच टोमॅटो टाकून परतून घेऊयात. बटाटे आपले गार झाले आहेत, इथे सोलून घेत आहोत बटाटे आपण. इथे आपलं सगळं व्यवस्थित परतलं आहे, तर याच्यामध्ये आपण आता सुके मसाले घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1.5 चमचा लाल तिखट घेतला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर. तर चला तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आता मसाले. फोडणीमध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. चला तर याच्यामध्ये आपण आता चिरलेला बटाटा घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही बटाटा व्यवस्थित मिक्स झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता गरम पाणी टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी घालून घेतलं आहे इथे आपण आता, तर 2-3 मिनिटं उकळी येईपर्यंत झाकून ठेवून घेऊयात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता भाजीला मस्त खूप छान अशी तर्री आलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता कस्तुरी मेथी घालून घेऊयात वरून आणि चिरलेली कोथिंबीर पण घालून घेऊयात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथे आपली भाजी एकदम मस्त अशी झणझणीत झाली आहे आणि कलर पण एकदम छान आला आहे. चला तर आता आपण पुऱ्या तळून घेऊयात.
पुऱ्यांसाठी तुम्ही बघू शकता आता इथे आपलं पीठ व्यवस्थित भिजलं आहे, मऊसूद झालं आहे आणि इथे मी थोडंसं तेल पण घेतलं आहे पुऱ्यांसाठी. तर मी इथे एका कढईमध्ये तेल पण तापून घेतलं आहे. चला तर आता आपण पुऱ्या लाटून तळून घेऊयात. इथे मी एक एक करून पुऱ्या लाटून घेते आहे. तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण चपाती लाटून एका डब्याच्या झाकणाने पण करू शकता पुऱ्या. चला तर आपण इथे आता पुरी तळून घेऊयात. मी इथे एक एक पुरी तळून घेते, त्यामुळे काय होईल, आपली पुरी व्यवस्थित अशी फुगेल. तुम्ही बघू शकता अशी आपली पुरी किती व्यवस्थित अशी फुगलेली आहे. चला तर आता काढून घेऊयात.